रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण आहोत पिराची कुरोली पालखी तळावरती. नेमका आज औचित्य एकदम मोठा आहे. उद्या अ, संत तुकाराम महाराजांचं आगमन पिराची कुरोलीमध्ये होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण ही एक बातमी तुमच्यासाठी बनवत आहोत. अ, खरं तर आपल्यासोबत आज अ, स- या गावचे सरपंच नशीरभाई शेख हे आहेत. अ, सरपंच नमस्ते. अ, पहिल्यांदा काय सांगाल, आज अ, पालखी एवढं तुकाराम महाराज आज आगमन होत आहेत, एवढे सुशोभीकरण दिसतंय, काय सांगाल त्याबद्दल?
रामकृष्ण हरी. आज अ, आपलं एक अ, आपल्या गावात प्रत्येक वर्षी तुकाराम महाराज यांची पालखीचा मुक्काम असतो. तरी ते पालखीच्या अगोदर एक अ, महिनाभर आपल्याला ह्या पालखी तळावरची सर्व कामे करावी लागतात. लाईट, पाणी, स्वच्छता ही सर्व कामे आम्ही सर्वजण आपले ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व क- कर्मचारी आणि आपले ग्रामसेवक भाऊसाहेब हे आम्ही मिळून सर्वजण पालखी तळाचे कामे <clears throat> करत असतो. तसेच आपले गावातील अ, सर्वांचं सहकार्य असतं आणि आतापर्यंत आपले म्हणजे जवळजवळ शंभर टक्के काम पूर्ण झालेलंच आहे. यंदा आपण मग गेल्या वर्षी आपण शौचालय बांधली होती एक पन्नास, त्याचे यंदा थोडं काही जे काम राहिलं होतं त्याची दुरुस्ती करून घेतली आणि पाण्याची, लाईटची ही अगदी चांगल्या चांगल्या तऱ्हेनं सर्व पालखी तळ सुसज्ज असं केलेलं आहे.
आता एकंदरीत बघायला गेलं अ, तर किती लोकांची त्या ठिकाणी आवक होणार आहे, म्हणजे किती वारकरी त्या ठिकाणी येणार आहेत, असं काय प्रशासनानं सांगण्यात आलंय का?
आणि इथं तरी एक लाख लाखाच्या पुढं व पालखी तळावर आपले एक वारकरी भाविक, हां,
नुसत्या पालखी तळावरती एक लाख लोकांचं नियोजन केलंय आणि बाकीचे काय दोन तीन लाख असेल ते गावात पसरले
हे बाकीचे आसपासचे एक दहा आठ दहा गावाची लोक इथं आपल्या इथं पालखी तळावर दर्शनासाठी येतात.
येतात. नाही, एवढं त्या ठिकाणी दिवाळीसारखं वातावरण, आकाशकंदील असतील, लाईटीचं सुशोभीकरण असेल, अ, कडेला तुम्ही बघताय की अ, मागच्या वर्षीपेक्षा अंतर्गत रस्ते असतील, अ, झाडांचं जे काय स- सुशोभी सुशोभीकरण असेल, कशा पद्धतीने नियोजन केलं ह्या वर्षी?
यावर्षी आपण हे हे ज्या उन्हाळ्यात झाडांना पाणी दिलं, आपले ग्रामपंचायत कर्मचारी आम्ही सर्वांनी मिळून झाडं चांगली हिरवीगार झाली आणि पाऊस बी लवकर झाल्यामुळं आणखी त्यात ज- ज- चांगली झाडं हे व- उन्हाळ्यात वा वाचली. तर बाकीचं काय आपलं झाडं जगवली आणि गेल्या वर्षी आपण एक दीडशे चिंचेची झाडं लावलेली आहेत, हा नवीन लावलेली आहेत.
नवीन
तर त्याची बी काय थोडीफार त्यातली गेली असतील, पण आहेत आज झाडं बऱ्यापैकी आहेत.
आता गेल्या वर्षीची पा पालखीचं नियोजन आणि या वर्षीचं पालखी नियोजन काय फरक वाटतोय? तुम्ही सरपंच होता मागच्या वर्षी,
आता आपण हे पालखी चौथी पालखी आहे आपल्या. प सुरुवातीला कोरोना काळा काळ होता, त्यामुळं पादुका हे बसनं आल्या होत्या.
तुमच्या टर्ममधली, बरोबर,
त्या वर्षी काय पालखी तळावर
सोय नव्हती एवढी केली.
नव्हती, सोय नव्हती कोरोना काळात. तर पहिल्या वर्षी जरा थोडंसं सुधारणा केली, त्याच्यावर दुसऱ्या वर्षी त्यापेक्षा थोडे जादा, तिसऱ्या वर्षी त्यापेक्षा, आणि यंदा एकदम चांगल्या तऱ्हेनं पालखी तळाची सगळं सर्व कामं स्वच्छता हे केलेली आहे.
यंदा पालकमंत्री
आणि यंदा रो रोषणाई, लाईटी लाईटची रोषणाई ही झाडावरनं, पाण्या टाकीवरनं, इकडे गेटवरनं अशी केलेली आहे.
तसं बघता तुम्ही बघता सीओ असतील, पालकमंत्री असतील, सारख्या गाड्या या पालखी तळावर येत आहेत. ह्या लोकांच्या वेळ मिळत नाही अक्षरशः यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर, पण तुमच्या सरपंच कालावधीमध्ये तुम्हाला सतत यांचं फोन डायरेक्ट येतात, आम्ही पालखी तळावर आलोय, पाहणी करायला आलोय, तो आनंद कसा वाटतोय?
तो आनंद म्हणजे एकदम चांग चांगला अधिकारी आता अलीकडे प सुरुवातीला एक सुरुवातीला एक एक राऊंड झाला त्यांचा, परत एक चार आठ दिवसानं कलेक्टर यायला, पालकमंत्री आपले गोरेसाहेब, ग्रामविकास मंत्री, त्यांचा एक दौरा झाला आणि शिवसाहेब त्यांचे ॲडिशनल शिव, बाकीचे काही अधिकारी, बी डी ओ साहेब, हे कलेक्टरचं दोन वेळा येणं झालं इथं.
व्हिडिओ असतील येणं झालं, असं झालं असतं काय?
आणि त्याने चांगल्या एकदम चांगल्यापैकी सहकार्य केलं पालखी तळाला. यंदा प्रत्येक व बाकी गेलेल्या वर्षापेक्षा यंदा अनुदानही लवकर दिलं, त्यामुळं कामं करायला फास्ट झाली.
फास्ट झाले आणि आता बघतोय आपण तसं प पाहायला गेलं तर आरोग्याची व्यवस्था जास्त केली आहे, म्हणजे त्या ठिकाणी शौचालयाची जी सोय आहे ती सगळीकडं वारकऱ्यांना पटकन ती सोय मिळावी किंवा पाण्याची सोय असेल, त्याबद्दल तुम्ही आधी प्रस्ताव दिला होता की त्यांच्याच माध्यमातून अगोदर आलेला आहे?
प्रस्ताव ग्रामपंचायतीकडून दिलेला होता आणि त्यांनी बी त्यात सुधारणा करून आणखी काय वाढीव काय करता येते का असं सांगितलं होतं.
आता तुम्ही त्या ठिकाणी मोठे टेंट केलेले आहेत, ते किती किती हजार लोकांसाठी झोपायची व्यवस्था केलेली आहे तिथे?
ते ते गेल्या वर्षी दोन टेंट होतं, यंदा आणखी एक दोन त्यात वा वाढलं, चार झाले.
हां, चार आलेत का यंदा? बर,
तरी दोन टेंट मोठे आहेत, दहा दहा हजार लोकसंख्येचे, हां, आणि दोन आहे ते तर छोटे आहेत, पाच सहा हजार, हां पाच पाच सहा हजाराचे आहे.
एका ह्यात दहा हजार लोक, बर, पाच पाच हजार.
तर तिथं दोन टेंट वाढल्यामुळे थोडंसं कामं वाढली, साफसफाईचे आणि ते जागा बघणे, हे असं पर्यंत झाले सगळं पूर्तता झालेली आहे त्याची.
पालखी तळाचं सुद्धा या ठिकाणी मुरमीकरण असेल किंवा सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण हे सुद्धा वाढवलंय. म्हणजे शासनानं तुम्हाला जास्त विनवण्या केल्यानंतर हे दिलंय की मागोस्तर मिळालेलं आहे?
हा मा मागणी आपण केली आणि मागितल्यानंतर त्यांनी बी दिलं ल लवकर आपलं म्हणजे कामं चालू करा, तुम्हाला निधी देऊ असं बोलल्यामुळं कामं आम्ही चालू केली कामं.
बर. यावर्षी एवढं सुशोभीकरण दिसतंय, एखादी गैरसोय तुम्हाला जाणवली का, किंवा त्याकडे शासनानं दुर्लक्ष केलं, तुम्ही मागणी करून सुद्धा शासनानं मुद्दाम दुर्लक्ष केलं आणि तुमच्या त्या मागणीकडे फाटा देत कुठेतरी दुसऱ्याच गोष्टीकडे लक्ष दिलं, असा काय प्रकार घडलाय?
नाही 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 तसं काय झालेलं नाही. मागणी केल्याप्रमाणे आपण त्या त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
बरं, अशी कुठलीच घटना घडली नाही तशी?
नाही का तसं काय नाही. पालखी तळाबाबत तर त्यांनी सहकार्य भरपूर सहकार्य केलेलं आहे.
हम्म हम्म. आता तुमच्या नावात त्या ठिकाणी तुमच्या पत्नी सरपंच आहेत, परंतु एका ठिकाणी तुम्ही मुसलमान म्हणून त्या ठिकाणी या गावाच्या सरपंच ओबीसी प्रवर्ग लागल्यामुळे सरपंच झाला, परंतु हा सगळा मोठा खूप मोठा सण हा हिंदूंचा आहे, याकडे कसं बघताय नेमकं?
हां, हे आमचं पिराची कुरोली गाव आपलं एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे.
बरोबर.
तर सर्वात आपलं मिळून मिसळून सुरुवातीपासून असल्यामुळं आणि आमचे आपले ह्या पुढच्या एक दोन महिन्यानं ते हे असतात का आपल्या भाद्रपद महिना, तर तिथं आमची त्या एका मठात पंगत असते.
बर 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 तुमची
एक वीस वर्ष झाले असेल आम्ही पंगत घालतो तिथं.
बर.
आणि आपलं सर्व समा समाजात मिसळून राहण्याची आपल्याला प पहिल्यापासूनच आम्हाला आवड आहे. त्यामुळं काय तिथं जातीभेद ही काय तसं अजिबात वाटत नाही.
नाही बरोबर, नक्कीच. इकडे आपल्यासोबत ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा आहेत अनिल लामकाने. काय सांगसाल, अनेक वर्ष झालं तुम्ही पालिकेचं बघताय, आज सरपंच मुस्लिम आहेत, परंतु त्यांची सुद्धा तुकाराम महाराजाबद्दल असणार प्रेम आहे आपण बघितलं, आणि ह्याच्या अगोदरचं सुशोभीकरण आणि या वर्षी सुशोभीकरण यामध्ये कसं बघताय?
सरपंच जर मुसलमानाचे असेल तरी पण त्यांनी मनी भा मनी नाही भाव देवा मला पाव असं कधीच केलं नाही.
हम्म हम्म बरोबर.
सगळं पूर्ण पाण्याचं असेल, सगळी सोय असेल, कुठल्याही निम्म्या रातचं उठून फोन लावला तर येण्याची ती केली.
नाही तेच बघता की आता तुमचा एक वाजल्या त्या तरी तुम्ही दोघे इथं उपस्थित आहे.
आत्ता एक वाजली तरी पण आमचे सदस्य पण होते, सहकार्य होते, क ग्रामपंचायतचे ग्रामसेवक होते, सगळे होते, तरी पण आम्हाला काहीही अडचण येऊ दिली नाही.
हम्म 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 ग्रामसेवक असतील
सरपंचाने निम्म्या रातचं फोन केलं तरी येणार. काही अडचण आली, शौचालयाचं असू द्या, पाण्याचा असू द्या, रोडचा असू द्या, काहीही अडचण आणली नाही.
त्या ठिकाणी हे सगळं काम एक जबाबदारी म्हणून करताय की संप्रदायाची आवड म्हणून करताय?
संप्रदायाची आवड बिन जबाबदारी पण आहे, दोन्ही पण करावं लागतंय.
बर. दोन्हीकडे कसं बघताय? एका साईडला ते झालंच पाहिजे आणि एका साईडला आवडीनं करायचं.
आवडीनं तर आहेत. आता आम्ही सदस्य आहे, पुढल्या वर्षी नसेल तरी पण आम्ही न बोलवता पण येणारच. त्याचं काय.
बरं, एखाद्या लग्नासारखा तुम्ही इथं थाटमाट केलाय.
हम्म.
तिकडे प्रशासन एका छोट्याशा रूममध्ये I C यूचं सुद्धा नियोजन केलेलं आहे.
हम्म, हम्म.
एखाद्या पहिलं कसं असायचं, ॲम्ब्युलन्स पाठदिशी शहराच्या ठिकाणी घेऊन जायचं, पण आम्ही मगाशी बघितलं की तिथं I C यूची सुद्धा सोय केलेली आहे. इतकं कसं काय नेमकं काय काय?
हा, ही गेल्या वर्षीच आम्ही पाहिलं.
बर,
गेल्या वर्षी एक पेशंट असा झाला की अटॅक इथं आला.
तिथंच.
हम्म, इथं झाला त्यावेळेस अं, काय इथं सुविधा झाली नाही, ॲम्ब्युलन्स लवकर आली नाही.
बर बर,
त्यानंतर ना आम्ही आपलं अ, ह्यावेळेस आवताड्यांना पत्र दिलं ग्रामपंचायततर्फे, त्यामुळे त्यांनी टेंट टाकला इथं.
समाधान आवताडे. बर बर. आणि एकदम त्या ठिकाणी आपण बघितलं की पालखी अजून यायला अजून एक दिवस अवकाश आहे, तर वरचा जो टेंट आहे तिथंच अगोदरच प्रशासन गोळ्या औषध घेऊन बसले.
हम्म. हम्म. हम्म.
एवढी तत्परता काय म्हणणार आहे यावर्षी?
ते गेल्या वर्षी थोडी तकलीफ झाल्यामुळे अंदाज सगळीकडं पूर्ण चारी चारी टेंटला देऊन इथं यू एस सी दवाखाना काढला, यू एस सी ऑफिस काढलं, हिरकणी कक्ष काढला.
हम्म.
त्यामुळे इथं ह्यावेळेस सगळी सुविधा चांगलीच चांगली झाली.
यंदा म्हणजे पाण्याचं नियोजन असेल आणि महत्वाचा विषय की ह्यांची राहण्याची सोय तुम्ही मोठ्या टेंटमध्ये केली, पाण्याचं नियोजन कसं केलंय?
हो. पाण्याचे नियोजन वि- नदीवरून विहिरीला, विहिरीवरून पाण्याची टाकीला पाईपलाईन केलेली आहे.
बर
पूर्ण आंघोळीचं विहिरीचं पाणी आहे, सामुदायिक विहीर.
बर.
टाकीवरून फुल भरलेली असती, मोटर रात्रंदिवस चालू राहते आज आजपासूनच.
हम्म हम्म हम्म. आता कसं असतंय, एवढं तुम्ही गावाचं सुशोभीकरण करताय, एवढा पालखी तळ मस्त केलाय, अं, गावातले तर बऱ्याच नव्वद टक्के लोकांचा तुम्हाला पाठिंबाच असतोय, कारण वर्षातून एकदाच पालखी ह्या गावात येते.
हम्म.
विरोधक काय तुम्हाला त्रास देतात का? विरोधकांच्या काय मागण्या तुम्ही मान्य करता किंवा करत नाही, असा काय प्रकार होतोय का गावात?
आम्ही विरोधाकडे लक्ष आजपर्यंत बी दिलं नाही आणि इथून पुढे बी देणार नाही. आपल्या मनाला वाटतंय ते आपण काम करत राहायचं.
म्हणजे काय, आता तुम्ही बघताय नव्वद टक्के तुम्हाला तर म्हणलं की आज चांगलं दिसतंय, पण ह्यातून बी दहा टक्के लोकांना वाटत असेल की खराब आहे.
गाव तिथं राव असतोच, त्यामुळे तिथं काय सगळ्यांचं बघायची काय गरज नाही.
बर
त्यांच्या त्यांच्या मनात ती आपल्या आपल्या मनात आहे ते आपण करत राहायचं, दुसरं काय बघायचं नाही. त्यांच्याकडे लई लक्ष दिलं तर ते असंच त्यांनाच मोठेपणा का वाटतोय अजून.
बरोबर. त्या ठिकाणी आपण बघितलं आपल्यासोबत ग्रामपंचायती सदस्य अनिल लामकाने, तसेच सरपंच नशीरभाई शेख आणि जे काही ग्रामसेवक आहेत गिड्डे भाऊसाहेब यांच्या मदतीनं आणि ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, गावकरी असतील, बी डी ओ, सी ओ असतील, कलेक्टर आणि पालकमंत्री अतिशय प्रामाणिकपणे कुठेही दुजाभाव न ठेवता, आता पालकमंत्र्याच तर काही विषय सोडून द्या, यावर्षी त्यांनी कुठली कसरत ठेवली नाही. म्हणजे राजकारणाच्या पलीकडे जाऊन म्हणजे काय असं गावाला असं एखादा प्रश्न ठेवला नाही. म्हणजे तुम्ही बघताय एकच फेरी मारून गेली, एक दोन फेरीमध्ये त्यांनी झटका उठवला आणि इतकं भारी त्या ठिकाणी नियोजन केलं की यावर्षी सगळीकडे कलर, तुम्ही तयारीच आहे आता, कधी वारकरीची वाट बघताय. अक्षरशः ऐन टायमिंगला दोन तीन लाख जरी भाविक शिरलं तरी तुमची आज यंत्रणा सज्ज आहे. म्हणजे इतकं यंदा पालकमंत्र्यांनी लक्षपूर्वक लक्ष घातलंय.
पूर्ण सही.
त्यांना सातारा जिल्हा असून सुद्धा सोलापूर जिल्ह्यात त्यांनी इतकं थाटमाट करून पंढरपूर शहराचा त्या ठिकाणी विकास असेल, आमचं पिराचकुरीतलं पालखी दल तर अतिशय सुशोभीकरण त्यांनी करून दिलंय. कलेक्टरांच्या अनेक फेऱ्या झाल्या, बीडीओंच्या फेऱ्या झाल्या, सतत सीओंचा फोन राहतोय. सीओ अक्षरशः तिथं गेला, तुम्ही जिल्हा परिषदला गेला तर त्यांचा वेळ सुद्धा मिळत नाही, कारण एवढं कामच त्यांच्या जिल्ह्याचं आहे.
बरोबर.
आज तुमच्या गावात येऊन प सकाळ संध्याकाळ त्यांचा फोन होतो. एक तर नशीब तुमचं आहे की प्रशासनाच्या टचमध्ये असणार हे गाव आणि खरं तर तुकाराम महाराजांचा आशीर्वाद या गावाला लागलेला आहे. तसेच माऊलींचा सुद्धा मुक्काम पुढच्या बंडिशा गाव गावामध्ये असतो. अशा पद्धतीनं सर्व एक मोठे सेलिब्रिटी असतील, मोठे उद्योजक असतील, या पालखीमुळे या गावाला त्यांचं पाय लागत असतात, तर त्यांना आपलं गाव कसं आहे ते कळत असतंय. खरं तर या गावाला बघता तुम्ही कडेची जी काही खेडी ती त्या खेडेगावात अजून लाईट सुद्धा कुठे कुठे गेली नाही, पण तुम्ही जर त्या वर्षी जे सर्व्हिसिंग करून टाकताय गावाची, प्रत्येकाच्या दारात लाईट दिवा असतील, रस्ता असेल, ह्या सगळ्या सुखसुविधा ज्या तुम्ही वेळेवर त्यांच्यापर्यंत पोहोचवताय. एक तुकाराम महाराजांचा एक मोठा आशीर्वाद म्हणजे काय म्हणतात, संतांचं पाय घराला लागलं पाहिजे त्यावेळेस घर सुधारतं. तसंच आमच्या गावाला जर त्या वर्षी या तुकाराम महाराजांचा जे काही प पालखीचा रथ आहे हा जर त्या वर्षी त्या ठिकाणी येत असतो, त्यामुळं गावाचं सुशोभीकरण करत बघताय दिवाळीपेक्षा हा मोठा सण त्या ठिकाणी आमच्या गावाला लाभतोय. आज आपल्यासोबत सरपंच सदस्य होते, अनेकपर्यंत आपल्याला पोहोचायचं होतं पण वेळेअभावी आज एक दोन वाजलेत, त्यांची मुलाखतीला ह्यांचा आम्हाला आता वेळ मिळाला. आम्हाला दिसले, त्यांना विचारलं की कशा पद्धतीने केलं तुम्ही, एका थोडक्यात आम्हाला सांगू शकाल का? तर ते म्हणले एक वाजले तरी पण ठीक आहे, आम्ही सांगतो तुम्हाला काय आम्ही कसं कसं केलंय. काही अपवादात लोकांच्या थोडी मनं दुखावली असतील तुम्ही केलेल्या कामाबद्दल, त्यांचे क त्यांच्याच मनासारखं सुद्धा पुढच्या पालखीतळा प पालखीच्या वेळेस काम होऊन जाईल, त्यातही तर काही शंका नाही. परंतु पालखीतळात यावर्षी पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तरी काम चांगलं झालं, यांना त्याचं श्रेय दिलंच पाहिजे, कारण एवढं चांगलं करणं इतकं सोपं काम नाही. आज बघतोय आपण अनेक पालखीतळं छोटे असतात पण ते तेवढी यंत्रणा करणं शक्य नसतं, पण प पिराची कुरोलीसारखे एक पण म्हणजे पंचवीस ते पन्नास एकराचा हा पालखी तळ आहे आणि ते तेवढ्या सुखसुविधा उपलब्ध करून देणं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक लाख लोकांची सोय ॲट अ टाईम या पालखी तळावर केली आहे. हा काही जोक नाही, म्हणजे इतकं मोठं पालखी तळ हा पिराची कुरोलीचा आहे. खरं तर तुम्ही आज वेळ दिला आणि पूर्ण पालखीचा आढावा सांगितलं की कशा पद्धतीने पालखीचा रथ गावात येतो. तो उद्या दुपारी तुमच्या इथं म्हणजे इथं येणार चार वाजेपर्यंत, सहा वाजतील का?
सहा वाजता
सहा वाजता आरती होणार आणि उद्या परवा दिवशी अकरा वाजता तो पुढं वाखरीकडे प्रस्थान होणार.
बारा नंतर.
अशा पद्धतीने हा पिराची कुरोली पालखी तळाचा आपण आज आढावा घेतला. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. उद्या पालखी आल्यानंतर अजून एकदा आपण यांची रिव्ह्यू घेऊ आणि बघूया नेमकं काय असणार आहे उद्याचं नियोजन. तुर्तास तरी थांबूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.